jalgaonमध्ये आज महायुतीचे दोन्ही उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. smitawagh आणि rakshakhadase उमेदवारी अर्ज भरणार आहेत. jalgaon Lok Sabha मतदारसंघामधनं भाजपनं smitawagh यांना उमेदवारी दिली आहे, तर रावेर लोकसभा मतदारसंघांमधनं भाजपनं पुन्हा एकदा rakshakhadase यांना उमेदवारी दिलेली आहे. आज त्या उमेदवारी अर्ज दाखल करतायत. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी महारॅली निघणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यासह ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मंत्री अनिल पाटील, पालकमंत्री गुलाबराव पाटील हे सुद्धा यावेळेला उपस्थित असतील. तर rakshakhadase या उमेदवारी अर्ज भरणार आहेत, तर तिकडे jalgaonमधनं smitawagh या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. rakshakhadase यांना पुन्हा एकदा भाजपनं उमेदवारी दिलेली आहे. पुन्हा एकदा भाजपनं rakshakhadase यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे आणि rakshakhadase आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. rakshakhadase यांच्यासाठी अर्थातच आजचा हा दिवस मोठा दिवस आहे. तिसऱ्यांदा त्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. तर तिकडे smitawagh यांना भाजपनं संधी दिलेली आहे jalgaonमधनं, त्यासुद्धा आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आणि यावेळेला महायुतीमधले बडे नेते उपस्थित राहणार आहेत. बड्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. महारॅली यावेळेला महायुतीची निघणार आहे. तर jalgaonमधले महायुतीचे दोन्ही उमेदवार म्हणजेच rakshakhadase आणि smitawagh उमेदवारी अर्ज दाखल करतायत. आणि याचविषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी सचिन गोसावी सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, महायुतीचे दोन्ही उमेदवार rakshakhadase, smitawagh आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि स्वाभाविक मोठं शक्ती प्रदर्शन या निमित्ताने करण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. महारॅली निघते, काय माहिती मिळते?
निश्चितच गुरु, जर आपण बघितलं तर काल महाविकास आघाडीचे जे दोन्ही उमेदवार आहे त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत आणि मोठं शक्ती प्रदर्शन त्यांच्या माध्यमातून झालं होतं. आज jalgaon जिल्ह्यातील अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे आज महायुतीकडून रावेर लोकसभा मतदारसंघातून rakshakhadase आणि jalgaon Lok Sabha मतदारसंघातून smitawagh ह्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मोठी रॅली यावेळेस काढण्यात येणार आहे आणि यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन, मंत्री अनिल पाटील, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने जिल्हाभरातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहणार आहे. सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मोठी महारॅली यावेळी काढण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली असणार आहे. हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन भाजपतर्फे केलं जाणार आहे. त्यानंतर छोटी सभा त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित करण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि इतर जे भाजपचे आणि महायुतीचे नेते आहेत ते ह्या सभेला संबोधित करणार आहेत. त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि जिल्ह्यातील तिन्ही मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये rakshakhadase आणि smitawagh हे महायुतीचे दोन्ही उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. दुसरीकडे जर आपण बघितलं तर सकाळीच rakshakhadase यांनी एकनाथ खडसे यांचा आशीर्वाद घेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्या jalgaonकडे रवाना झालेल्या आहेत.
अर्थात
त्यामुळे एकनाथ खडसे आता या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. गुरु.
बरोबर सचिन, त्यामुळे आज नाथाभाऊ सुद्धा या महारॅलीमध्ये दिसतात का हे आपल्याला बघायचं आहे. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.